Hello guys, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे Latur मधला दुसरा दिवस आणि आज मी सकाळी सकाळीच म्हणजे घरची कामं वगैरे आवरून मम्मीकडे आले. थोडंसं काम होतं. काम म्हणजे मेन काल सृष्टी गेली होती, झोपली आता <laughs> ट्रिपला, म्हणून तिची काल काही भेट झाली नव्हती, म्हणून मग तिला भेटण्यासाठी मी आज आले परत. तर मम्मीचं वगैरे काय काय चालू आहे, मावशी पण आली आहे, काय चालू आहे तुम्हाला दाखवते मी. मावशी व्हिडिओमध्ये यायचं म्हणून लगेच पदर घेते. <laughs> आणि खांडवे चालू आहेत मला देण्यासाठी, लक्ष्मीसाठी है ना. लक्ष्मीची तयारी इकडे केल्या चकल्या. मग अजून काय काय करायचे? हे खांडवे आहेत, चकल्या झाल्यात. आणखीन
काजू कतली घेऊन द्यायची, अजून पुन्हा बेसन लाडू द्यायची.
हां मम्मीकडे का बघायलीस तू सांग की.
मग मग इकडे कशाला बघू माझं माझं होय की.
करा मग, मी मस्त आराम करते.
करा.
ज्ञानू पण आलाय मला भेटण्यासाठी, मी आले म्हणून. ज्ञानबा
राम राम.
राम राम, सगळ्यांना राम राम करतोय. अगं काय लागलं तर इतकं छान वाटतं ना, काय सांगू. उद्या हरतालिका असल्यामुळं मी आता पानं गोळा करून घेऊन जाते इकडूनच. इकडं खूप सारे पानं बिनं भेटतात त्याच्यामुळं. आणि प्रतीक पण आलाय मला भेटायला, दाखव ग.
हाय.
तर बरेचशी पानं हराळी सगळंच घेतले मी. उद्या हरितालिका आहे, पूजेसाठी लागणार आहे आम्हाला.
आपल्याकडे सगळंच भेटतंय बाबा.
हा सगळंच मिळते इकडं. वाळू पण घेऊन जायची उद्या महादेव बनवायला. चलो शाडू मातीचं नाही, वाळूचं बनवतात.
शॅडो मातीचा पण.
हे बघा, ही झोपेतून उठली. किती वेळ झाला झोपली होती, अजून झोपेत.
तंगडे दुखायलेत गड चढून.
हा उगा सोबत येत आहेत हे दोघं, हेल्प तर कोणीच करत नाहीये मला. काय काल ट्रायपॉड आणलेला प्रतीक चेक करत आहे कसं आहे काय नाही.
अरे किती दिलं
ते सहाशे ऐंशी ला. हम्म.
काय तू आलीस इथं बोलायला कोण तयार नाही. हरिपाठ एकाचं चालू, एकाचं काय चालू, एकाचं त्याचे घराणे ह्याचे घराणे.
हा
डोक्याला ताप झालाय रोज आमच्या नुसता.
बाई बघा, प्रतीक कंटाळून गेला इथल्या लोकांना. मी मी माझी आठवण येत नसेल तुम्हाला, आहे का नाही रे?
नाही नाही येत आहे ग.
नाही मला
हे तर हे तर मुक आहे, हे एकटं असल्यावर बोलत नाही.
हे मुक आहे पण. राधाताई चहा घेऊन आली आहे.
काय करायचं?
हाय.
हाय
पाहुणी बाई, चहा घ्या.
पाहुणीच म्हणलीस का ग? थोडा वेळ बसले आता, छानपैकी चहा वगैरे पिला आणि आता निघाले परत घरी. आणि सगळे वाळू पण इकडूनच घेऊन जाते. बांधकाम वगैरे खूप जास्त चालू आहेत, मग इकडे वाळू मिळेल मला. सगळे पानं बिनं घेतली, उद्याची तयारी. आता चला निघते. तर गाईज मी आल्याबरोबर असं व्हिडिओ स्टार्ट केला तर वंशू माझ्या मागे लागलेत की मामी मला बोलू द्यात. आता वंशू काय म्हणणार आहेत सांगा बरं.
मामी मामीच्या व्हिडिओवर लाईक आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. ओके, सगळ्यांनी वंशूचा ऐका आणि मस्त व्हिडिओला लाईक करा आणि सोबत काय करा, सबस्क्राईब करा सगळ्यांनी.
सबस्क्राईब.
<laughs> वंशू माझ्यासोबत एक गेम खेळत आहेत हायड अँड सीकचा. पण काय लपवणार आहेत तुम्ही?
हा, मी हे लपवतो.
<laughs> हे काय आहे?
आता स्क्रीन बंद करा.
हे मामाला लपवताय तुम्ही? हा ओके, हा ठीक आहे ठीक आहे, बंद करते.
हा, आता स्क्रीन बंद करा.
हा
आता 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 दाखवा कुठे.
हा, ओ बापरे, मामा दिसतच नाहीत. मामा कुठे आहेत? <laughs> मामा वंशूच्या मागे कोण आहे? सरका बरं वंशू थोडस. आवाज कोणाचा येतोय? दिसले मामा, दिसले आम्हाला.
ओके ओके ओके, मी सारखं.
दिवस झाला गणपती शोधतोय आम्ही, गणपती काय भेटत नाहीयेत. आज पण निघालोय आता परत. पुढे गणपती पाहतोय गाईज, आम्हाला काही आवडतच नाहीये. इतके स्टॉल आम्ही पालथे घातलेत. आता दुसऱ्या एरियामध्ये जाणार आहेत आम्ही बघण्यासाठी. आलोय आम्ही लाइटिंग वगैरे पाहण्यासाठी आणि Latur मध्ये एक खूप भारी दुकान आहे, इथूनच घेतो नेहमी. तर लाइटिंग पण घेतल्यात, समया पण घेतल्यात, मला घ्यायच्या होत्या, त्या भैयाने लावले बघा, त्यावाल्या समया घेतल्यात. आणि बॉम्बची लाइटिंग पाहिजे होती मला माळा, तर त्या माळा पण घेतल्यात मी. मला हे पण खूप जास्त आवडलं होतं बघा, हे वाला. बघूया चला आणखीन काय आवडते. छान वाटत आहे बघा इथलं हे वाले है ना. गाईज फाउंटेन बघा, एकदम असं ओरिजिनल वाटत आहे, फिश ह्याच्यातले भारी आहेत. असं काही सण वगैरे असले खूप काय काय येते मार्केटमध्ये. लाइटिंगची शॉपिंग झाली आमची, आता थोडंसं स्वीट्स घ्यायला आलोय आम्ही Latur च्या ब्रिज मध्ये. अ, उद्या लक्ष्म्या घेऊन येणार आहेत मामा वगैरे, तर त्यांच्यासाठीच आम्हाला स्वीट्स घ्यायच्या होत्या आणि घरी पण घ्यायच्या होत्या, तर त्याची शॉपिंग करायला आलोय. काय हा
कोणतं? अर्धा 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 किलोचे दोन वेगळे वेगळे.
चलो, बाकीचे सगळे कामं झाले पण गणपती काय आवडला नाही आपल्याला अजून तरी. चालू आहे पनीर घेण्यासाठी, कारण की उद्या लंच मध्ये पनीरचा प्लॅन आहे, अं, तर त्यासाठीच पनीर घ्यायला आलो. म्हणजे मामा मावशी जे लक्ष्मी घेणार आहेत त्यांचीच सोय चालू आहे सगळी.